नमस्कार मित्रांनो, मी Kamalesh Nawale तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, आजच्या 1 मे म्हणजेच महाराष्ट्र दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. माझ्या तमाम महाराष्ट्रातील बंधू भगिनींना आजच्या महाराष्ट्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आज आम्ही मुलाच्या शाळेतील प्रोग्राम आटपून आता चाललो आहोत श्री गगनगिरी महाराजांच्या खोपोली येथील मठात. आजच्या सुट्टीच्या दिवशी एक आठवण राहावी, सुंदर आठवण राहावी म्हणून आम्ही सहकुटुंब चाललो आहोत श्री गगनगिरी महाराजांच्या खोपोली येथील मठात. त्यानंतर तेथील दर्शन आटपलं की आम्ही तेथून पुढे महड येथील वरदविनायकाच्या दर्शनासाठी जाण्याचं ठरवलं आहे. परंतु तत्पूर्वी आम्ही चाललो आहोत आता गगनगिरी महाराजांच्या मठात. जुना जो पुण्याला जाणारा रोड आहे, जुना रोड आहे, त्याने चाललो आहोत. सध्या रोडची स्थिती उत्तम आहे. अतिशय सुंदर असा रोड बनवलेला आहे. अगदी 4-5 वर्षापूर्वी मी गेलो होतो तेव्हा रोडची हालत खूपच खराब होती, पण आत्ता रोड सुंदर बनवलेला आहे. तर आम्ही मजल दरमजल करत चाललो आहोत सहकुटुंब गगनगिरी महाराजांच्या दर्शनाला. आपण पाहू शकता, मठात आम्ही पोचलोय. मठाच्या बाहेरील दृश्य आहेत. अतिशय सुंदररित्या लाल रंगाने रंगवलेले ही इमारत मनमोहून टाकणाऱ्या सगळ्या इमारती आहेत. तेथील मठ नसून कुठेतरी एक पंचतारांकित हॉटेल्स किंवा पंचतारांकित नगरीमध्ये आलेल्यासारखा भास होतो येथे आल्यानंतर. भक्तांसाठी बसण्यासाठी, विश्रांतीसाठी सुंदर अशी उपाययोजना करण्यात येथे आलेली आहे. मित्रांनो, येथे महाप्रसाद म्हणून विनामूल्य आणि जेवण दिले जातं. अतिशय शिस्तबद्धरित्या येथे जेवणाचा लाभ घ्यावा लागतो. दर्शन घेण्यासाठी रांगेत उभं राहून शिस्तबद्धरित्या दर्शन घेतल्यानंतर प्रत्येक भक्ताला महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी सोडलं जातं. आपलं ताट स्वतः घ्यायचं, ताटामध्ये काही सोडायचं नाही आणि झाल्यानंतर स्वतः धुवायचं, अशी इथली पद्धत आहे. तत्पूर्वी महाराजांचं दर्शन मी घेतलं. सुंदर अशी मूर्ती, प्रत्यक्ष गगनगिरी महाराज तिथे बसले आहेत की काय असा मूर्तीकडे पाहून भास होतोय. बाजूला मंदिराच्या बाजूला जी नदी आहे तिचं हे दृश्य आहे. सध्या उन्हाळा असल्यामुळे पाणी कमी झालं आहे, पाणी कोरडं झालं आहे. पण पावसाच्या दिवसात हा येथील निसर्गाच्या सान्निध्यात येथे भेट देणे खूपच विलोभनीय असतं. अतिशय बहरलेला निसर्ग आणि त्याच्यात सानिध्यात असलेलं हे मठ म्हणजे एक सुंदर अनुभूती पाहण्यासारखी असते. जेवण झाल्यानंतर जो विश्रांतीगृह आहे तेथे सगळेजण भक्तमंडळी नामस्मरण करत, देवाचं नामस्मरण करत विश्रांती घेत येथे असतात. येथे झोका म्हणजे झोपाळा ठेवलेला आहे ते गगनगिरी महाराजांचा. मित्रांनो, येथील स्वच्छता आणि येथील परिसर अगदी नीटनेटका आहे. याच्या बाजूलाच जे एक गुहा आहे जेथे gagangirimaharaj ध्यान करायचे. दर्शन आटोपल्यानंतर आम्ही आत्ता निघालो आहोत महडकडे. अगदी 3 किलोमीटर अंतरावर महडचा वरदविनायक यांचं मंदिर वसलेलं आहे आणि ते पाहण्यासाठी आम्ही निघालो आहोत महडकडे. मित्रांनो, जर रस्ता म्हणाल तर येथेही जाण्यासाठी रस्ता सुंदर आहे. आज 1 मेची सुट्टी असल्यामुळे गर्दी खूप होती. आजूबाजूचा परिसरही गर्दीने फुलून गेलेला होता. तेथे चित्रीकरण करण्यास बंदी असल्यामुळे आम्ही आजूबाजूच्या परिसरातील चित्रीकरण करून तुमच्यासाठी खास व्हिडिओ पाठवलेले आहेत. बाजूलाच असलेले दत्त मंदिर, येथील श्री दत्तगुरूंची सुंदर अशी ही मूर्ती आपण पाहू शकता. आज 1 मेची सुट्टी असल्यामुळे मंदिर परिसरामध्ये खूप गर्दी होती. त्यामुळे अतिशय भक्तांनी फुलून गेलेला हा परिसर आपण पाहू शकता. दर्शनासाठी खूप मोठ्या प्रमाणात भक्तगण आलेल्यामुळे रांगा लागलेल्या होत्या. आपण पाहू शकता मंदिर परिसर, मंदिराच्या आजूबाजूचा परिसर. जर तुम्ही प्रत्यक्ष मंदिर बघाल तर पूर्वीचं जे मंदिर आहे ते अगदी छोटेखानी मंदिर आहे. दगडाचं सुंदर बनवलेलं, दगडापासून बनवलेलं सुंदर मंदिर आहे. पण आता त्याचा विस्तार फार मोठ्या प्रमाणात करण्यात आला आहे. वरदविनायक क्षेत्र महाड असं बोर्ड लिहिलेलं आहे. आजूबाजूला भटकंती करण्यासाठी तसेच शॉपिंगसाठी तुम्हाला चांगला पर्याय आहे. आजूबाजूची बाजारपेठ, आजूबाजूची मंदिरं पाहण्यासाठी सुंदर असा पर्याय आहे. मित्रांनो, अशा प्रकारे 1 मेचा दिवस आमच्यासारखी अतिशय सुंदर असा दिवस होता, जेथे दोन दोन ठिकाणी आम्ही एक सुंदर अशा प्रवासाचा अनुभूती घेतली. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.